राज्य सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत काढलेल्या gr नंतर राज्यभरात ठिकठिकाणी samata parishad आणि ओबीसी संघटना आक्रमक होऊन रस्त्यावर उतरल्या होत. संतप्त ओबीसी समाजाची राज्यभरात निदर्शनं पाहायला मिळतात. ठिकठिकाणी मराठा आरक्षणाच्या gr ची होळी करण्यात आली. सरकारच्या निर्णयाचा जोरदार निषेध ओबीसी संघटनांच्या वतीनं करण्यात येतोय. तेव्हा ही चार दृश्य आहेत. gondia, beed, jalna आणि nanded या भागातले जे ओबीसी बांधव आहेत, ओबीसी संघटना आहेत, या आक्रमक झालेल्या आहेत. सरकारनं मराठा आरक्षणाचा जो gr काढलेला होता त्या विरोधात आता तीव्र निदर्शन आणि आंदोलन सध्या या चार प्रमुख जिल्ह्यांचं राज्यभरातल्या अनेक शहरांमध्ये देखील करण्यात येत आहेत.
हे बघा, <clears throat> सर्व बांधवांना माझी विनंती आहे, पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, आम्ही mahatma jyotirao phule आणि सावित्रीमाईंच्या या ऊर्जास्थळावर इथं आलेलो आहोत. या maharashtraतल्या राजकारण्यांनी ज्या mahatma jyotirao phule, rajarshi shahu राजा आणि dr babasaheb ambedkar या महामानवांचं नाव घेऊन प्रत्येक निवडणुकीला सामोरं जात असताना समतेचं तत्व, पुरोगामी तत्व सांगितलं, त्याच पुढाऱ्यांनी, सर्व पक्षीय पुढाऱ्यांनी आणि ज्यांच्यावरती आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी त्या सगळ्या माणसांनी आमचं आरक्षण संपवणारा जो gr काढलाय त्या जी आरची आम्ही या ऊर्जास्थळावरती जाहीररित्या आम्ही हा gr इथं फाडत आहोत, निषेध व्यक्त करत आहोत शासनाचा.